लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक Mumbai महामार्गावर जैन मंदिराजवळ काही वेळापूर्वी एक कंटेनर उलटल्याची घटना घडलेली आहे. पेंटचे ड्रम वाहतूक करणारा कंटेनर महामार्गावर उलटलेला असून त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी सध्या नाशिक Mumbai महामार्गावर झालेली आहे. या कंटेनरमधून पेंटचे ड्रम देखील रस्त्यावर पडलेले असल्यामुळे वाहतूक कोंडीत अधिकच भर पडली आहे. तसेच रस्त्याच्या अगदी मधोमध हा कंटेनर आडवा झालेला आहे. तसेच या कंटेनरमधील ड्रममधून रस्त्यावर पेंट वाहत असल्यामुळे रस्ता देखील निसरडा बनलाय. त्यामुळे वाहतूक देखील ही धीम्या गतीनं सुरू आहे. दरम्यान कंटेनर चालकाचे वेगावरील नियंत्रण सुटल्यानं कंटेनर पलटी झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान या अपघाताविषयी अधिकृत माहिती अद्यापर्यंत हाती आलेली नसून जीवितहानी नसल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. मात्र भर रस्त्यातच हा कंटेनर पलटी झाल्यानं Mumbai हून नाशिककडे जाणाऱ्या वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.